पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग. पाहिजे हे सांगून शेवटची कविता बघा. कवितेचं नाव आहे पिंपळाचं पान. अर्थात ही काल्पनिक कविता आहे. माझा या कवितेचा काल्पनिक संबंध आहे, बरोबर नाही? आम्हाला सगळ्यांना, आम्ही फार सिरियस कविता म्हणत होतो, अरुणराव, मी. आमचे मुंबईचे, पुण्याचे लोक प्रेम कविता लिहायला लागले आणि प्रेम कवितेमध्ये काही सांगायला लागले. आम्ही म्हणलं, अरे, ह्याच्यात कुठं प्रेम आहे? खरं प्रेम तर आमच्या गावाकडे. तुम्ही फक्त लेटरा लेटरी करता शहरातले लोक, आमच्याकडे लोक खेटरा खेटरी करतात. बरोबर नाही? खेड्यामध्ये लय विचित्र आहे सगळा कार्यक्रम. म्हणजे चांगल्या पण गोष्टी असतात, त्याला काय म्हणतात, आधुनिकतेत आलेल्या वाईट पण गोष्टी असतात, त्याच्यावर आपल्याला आधीच बोलायचं नाही. ही कविता लिहिली, या कवितेला अरुण सरांना माहिती आहे, 30 लाखपेक्षा जास्त लोकांनी कविता ऐकली युट्यूबवर. पान जसं उगवतानी लाल ग, पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग. मॅटर महत्वाचं आहे. तुमच्या कामाला आलं तर बघा. आमचं सगळं पिंपळाचं पान जाळी झाली तिची. पान पान जाळी झाली, हे की नाही? आता ते उंबराचं झालं, त्याला गाठ्या आहेत, हे की नाही? तुम्हाला काही कामाला येते का बघा. पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग. शांततेने ऐका आणि हळूवार विचार करा. काही जणांना उद्या कळत, लवकर कळत नाही. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग. एक टक नजरेची, एक टक नजरेची भिंतीवरली पाल ग. मुद्दाम पोरांसाठी ओळ लिहिली. कल्पना करू शकता तुम्ही. एक टक नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. ज्यांना कळालं नसेल त्यांनी घरी जाऊन पण हसू शकता बरं का. ज्यांना कळालं असेल त्यांना वाटलं असेल की सरांना कसं काय माहित नाही असं बघतो मी. एक टक नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. शब्द तुझे, प्रेयसीचं वर्णन करताना, आपल्या आवडत्या स्त्रीचं वर्णन करताना पुरुष फार भावूक होऊन अतिवर्णन करतात. काही बी म्हणतात, काही बी म्हणतात. म्हणजे जर समजा ती मुकी असली किंवा बोबडी असली तरी तिला म्हणतात, काय तुझा स्वर आहे, लता मंगेशकरपेक्षा तुझाच भारी स्वर आहे. बरोबर नाही? आणि लग्न झाल्यावर 10 वर्षांनी तिचा स्वर लता मंगेशकर सारखा असला तरी तिला म्हणतात, काय त्या आवाजात दम आहे का? बरोबर आहे. हे चित्र आहे अगोदरचं नंतरचं. पहिल्यापासून घेतो मी. मधलं निवेदन काढतो, पुन्हा पहिल्यापासून घेतो. पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग. आता घ्या पहिल्यापासून. चालेल.
स्टार्ट.
पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, लाल ग, सखे तसे तुझे गाल ग. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, चाल ग, सखे तसे तुझे बाल ग. एक टक नजरेची भिंतीवरली पाल ग, एक टक नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग, सखे तसे माझे हाल ग, पाल ग, सखे तसे माझे हाल ग. शब्द तुझे, शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, बोल ग, थोडं मला सुद्धा बोल ग. म्हणजे सोबत किती चांगलं असलं तरी मला नाही बोलून गेलं काय उपयोग आहे? शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, बोल ग, थोडं मला सुद्धा बोल ग. ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग. डोळ्यापुढे मोसंबी आणू शकता. प्रतिमा आपल्या शेतातल्या आहेत का नाही? सोपे आहेत एकदम. ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, ओढ ग, मला आंबटाची ओढ ग. ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, ओढ ग, मला आंबटाची ओढ ग. आणि शेवटी बघा, सरळ जाणाऱ्या बाबळीला आपल्या परभणी, हिंगोली, नांदेड, बीड जिल्ह्यांमध्ये, मराठवाड्यामध्ये सरळ जाणाऱ्या बाबळीला रामकाठी बाबूळ म्हणतात, शेलाटी बाबूळ म्हणतात. बरोबर नाही? शेलाटी बाबूळ, रामकाठी बाबूळ, खोकाळा असं त्याला वेगवेगळं नाव आहे. पुण्या मुंबईमध्ये त्याचे अर्थ सांगावे लागतात, तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्हाला एवढंच कळतं की शेलाटी बाबूळ, है की नाही, रामकाठी बाबूळ, शेवारी असे अनेक नाव आहेत. येडी बाबूळ नाही बरं का, येडी फताडी बाबूळ नाही. त्याच्यातला जोक सुद्धा खूप वेगळा आहे, नंतर सांगतो तुम्हाला कधीतरी. रामकाठी बाबूळ तसा देह सकवार ग, रामकाठी बाबूळ तसा देह सकवार ग, मार ग सखे नुसता मुका मार ग, मार ग सखे नुसता मुका मार ग, मार ग सखे नुसता मुका मार ग. धन्यवाद. तुम्ही इतक्या अतिशय मन लावून ऐकलं तुम्ही. अतिशय तेजस्वी, निरोगी चेहरे सगळ्या मुलांचे. तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि परीक्षेला जाताना एक पक्क मनात लक्षात ठेवा, सगळ्यांचा अभ्यास झालेला आहे. एक आपला अभ्यास झाला इतक्या आत्मविश्वासानं परीक्षेला जा. झाला नसला तरी झालाय माझा असं. आणि तुम्हाला सुरुवातीला एक वाक्य सांगितलं, जगात कुणाचाही अभ्यास पूर्ण झालेला नसतोच कुणाचा पूर्ण.
दोन ज्वालामयी पदार्थ एकाच घरात राहतात, त्याला फक्त जरा निमित्त झालं त्याचा स्फोटच होतो. आणि हेच लग्नाच्या आधी किती गोड बोलतात, त्याची ही कविता बघा. आस लागली संसाराची मनी ग.
आस म्हणजे इच्छा.
संसाराची इच्छा. लग्न जमल्यावर कोणालाही असं वाटतं की आपण स्वप्न पाहतात, असं व्हावं, तसं व्हावं.
आणि तेव्हा त्यांना काय वाटतं?
कविता बघा. आस लागली संसाराची मनी ग, रानात राबतो कुणबीनीचा धनी ग. कुणबी म्हणजे शेतकरी आणि कुणबीन म्हणजे शेतकरी स्त्री. दोघांचं लग्न जमलंय. तुमच्या काळामध्ये मोबाईल आहे. चिंगी आमच्या गावाकडची, तिला 40 हजाराचा मोबाईल दिला, ती मोबाईलवर बोलू लागली, म्हणून मला कविता सुचली. मला प्रश्न पडला, हिला मोबाईल आहे, ठीक नाही? आमचे लग्न झाले तेव्हा नेमकेच मोबाईल सुरू झाले. आम्ही मोबाईलचा आनंद घेतलाय, नाही असं मला वाटलं, खोटं बोलत नाही. आमच्या अगोदरच्या लोकांनी फोनचा घेतलाय, काही लोक STD फोनचा सुद्धा वापर. काही लोकांनी पत्र लिहिली. मला प्रश्न पडला की ज्यांना शिक्षण नाही, जे शेतात काम करतात, ते आमच्या आई वडिलाच्या काळातले लोक, आई वडीलच म्हणा की, त्यांचं लग्न जमलं तेव्हा आनंद झाला नसेल का? झालाच असेल ना. मग त्यांनी कुणाला बोलले? पप्पाला बोलतात का लग्न जमलं? पप्पाला चोरून बोलतात. आस लागली संसाराची मनी ग, रानात राबते कुणबीनीचा धनी ग. 16वं वरीस सारून गेले, माय बापानं लगीन धरले.
16वं
वरीस सारून गेले, माय बापानं लगीन धरले. दूरदेशीचा कोण ग राजा, दूरदेशीचा कोण ग राजा, मन तर माझं तिथं हरले. 16वं वरीस सारून गेले, माय बापानं लगीन धरले. दूरदेशीचा कोण ग राजा, मन तर माझं तिथंच हरले. काळीज झाले मऊ लोण्यावनी ग. लग्न जमल्यावर काळीज मऊ लोण्यावानी होते आणि लग्न झालं की 10 वर्षांनी दगडावानी होते. काळीज झाले मऊ लोण्यावनी ग, रानात राबतो कुणबीनीचा धनी ग. आस लागली संसाराची मनी ग, रानात राबतो कुणबीनीचा धनी ग. रानात माझा राजा राबते, संसाराचं सपन बघते. रानात माझा राजा राबते, संसाराचं सपन बघते. बांधावरल्या साळुंकीला मलाच समजून काय काय बोलते. कोणाला बोलून ते? त्याला मोबाईल नाही, त्याला फोन नाही, काही नाही. मग ते शेतातल्या साळुंकीला बोलते. रानात राजा राबते, संसाराचं सपन बघते, बांधावरल्या साळुंकीला मलाच समजून काय काय बोलते. उडून जाईन मी बी चिमणी वनी ग, उडून जाईन मी बी चिमणी वनी ग, रानात राबते कुणबिनीचा धनी ग, आस लागली संसाराची मनी ग, रानात राबते कुणबिनीचा धनी ग. लग्न जमलं म्हणून आनंद होतो, नवऱ्याला बोलत असते भावी ती मुलगी, हे सगळं खरे, पण आपल्या आई वडिलांना आपण सोडून जाणार आहोत याचं पण तिला दुःख होतं. तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात जास्त मुलीचं प्रेम बापावर असतं, आईपेक्षा जास्त. मुलाचं आईवर, मुलीचं बापावर. आणि जगातल्या सगळ्या बापांचा सगळ्यात मोठा आधार फक्त लेकी असतात. बाप वडासारखा असतो, मुली पारंबीसारख्या असतात. माहिती तुम्ही बघितलंय? पारंबी वाढते, पारंबीपासून दुसरा वड तयार होते, पण पारंबी पहिल्या वडाला सोडत नाही. लेकी तशा असतात. लग्न होऊन गेलं तरी नवा संसार करतात, तिला नातू होऊ द्या तरी बापाला विसरत नाही. बरोबर? 60 वर्ष होऊ द्या, 70 वर्ष होऊ द्या, पण तिला आपल्या बापाचाच अभिमान वाटतो. तिला आपल्या नवऱ्यापेक्षा, आपल्या लेकापेक्षा जास्त बापाचा अभिमान वाटतो. बाप मरेपर्यंत तिला माहेर मोठं असते. म्हणून मी शेवटच्या ओळीत असं लिहिलं बघा,
मी तर बाई लाडाची होते,
मी तर बाई लाडाची होते,
पारंबी बाई
वडाची होते. मी तर बाई लाडाची होते, पारंबी बाई वडाची होते. अंगा खांद्यावर खेळले ज्यांच्या, अंगा खांद्यावर खेळले ज्यांच्या, जलमभराची तेची नव्हते. आता तर वाटते मी खर परक्यावनी ग, आता तर वाटते मी खर परक्यावनी ग, रानात राबते कुणबिनीचा धनी ग, आस लागली संसाराची मनी ग, रानात राबते कुणबिनीचा धनी ग, रानात राबते कुणबिनीचा धनी ग, रानात राबते कुणबिनीचा धनी ग. धन्यवाद. सगळ्यांपर्यंत ही भावना फार महत्वाची आहे पोहोचणं की अलीकडे एकदा टाळ्या.
आरडाओरडा करायचा नाही, झेंडा कुणाचा धरायचा नाही. आरडाओरडा करायचा नाही, झेंडा कुणाचा धरायचा नाही. सोन्याच्या कामीवाणी गाव आहे आपला, सोन्याच्या कामीवाणी गाव आहे आपला, भंगाराचा भाव त्याचा करायचा नाही, झेंडा कुणाचा धरायचा नाही. गल्लोगल्ली नेते झाले, घरोघरी झेंडे, गावाकडे जास्त नेते असतात. गल्लोगल्ली नेते झाले, घरोघरी झेंडे, बारमाही हातामध्ये दुश्मनीचे धोंडे. गल्लोगल्ली नेते झाले, घरोघरी झेंडे, बारमाही हातामध्ये दुश्मनीचे धोंडे. राजावानी रानामध्ये राबायचा आपल्या, राजावानी रानामध्ये राबायचा आपल्या, कशासाठी कोणापुढे घोळायचे गोंडे, कशासाठी कोणापुढे घोळायचे गोंडे, गोंडे. गल्लोगल्ली नेते झाले, घरोघरी झेंडे, बारमाही हातामध्ये दुश्मनीचे धोंडे. राजावानी रानामध्ये राबायचं आपल्या, कशासाठी कोणापुढे घोळायचे गोंडे. गोंडे पिंडे घोळायचे नाही आणि फुकटाचे दळण दळायचे नाही. रिकामे काम राजकीय लोकांचे, ते करायचे नाही. गोंडे पिंडे घोळायचे नाही, फुकटाचे दळण दळायचे नाही, सापाचे सोयरे पाळायचे नाही. सोन्याच्या कांदीवाणी गाव है आपला, सोन्याच्या कांदीवाणी गाव है आपला, भंगाराचा भाव त्याचा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही. कोणाला गावाकडे जर गेलं तर विचारलं ना, कोण मोठा? तू मोठा, मी मोठा, ते मोठा का ते मोठा? ते म्हणतात, नाही, आमचा वाडा मोठा. तुमच्यापेक्षा आमचा वाडा मोठा, वाड्यापेक्षा आमचं घर मोठं, आमचा खांब मोठा, गाव मोठा असं कोणीच म्हणत नाही. गावात आमचा वाडा मोठा, बरोबर नाही? आणि म्हणून मी ओळ लिहिली, कोणी नाही लहान दादा, कोणी नाही मोठा, कोणी नाही लहान दादा, कोणी नाही मोठा, बैलाच्या भांडणामध्ये मोडू नये गोठा. बैला बैलाच्या भांडणामध्ये गोठा मोडावा का? माणसा माणसाच्या भांडणामध्ये गाव मोडावा का? नाही. माणसा माणसाच्या भांडणामध्ये घर मोडावा का? नाही. कोणी नाही लहान दादा, कोणी नाही मोठा, बैलाच्या भांडणामध्ये मोडू नये गोठा. हुसकिणारे चेपिणारे लबाडाचे लेक, हुसकिणारे चेपिणारे लबाडाचे लेक, आव त्यांचा मोठा पण भाव मनी खोटा, आव त्यांचा मोठा पण भाव मनी खोटा. खादीच्या सोंगाला भाळायचं नाही, खादीच्या सोंगाला भाळायचं नाही, गावकीला भावकीला टाळायचं नाही. शेवटी कोण कामाला येते? गावकी कामाला येते, भावकी कामाला येते. म्हणून खादीच्या सोंगाला भाळायचं नाही, गावकीला भावकीला टाळायचं नाही. सोन्याच्या कांदीवाणी गाव हे आपला, सोन्याच्या कांदीवाणी गाव हे आपला, भंगाराचा भाव त्याचा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही, आरडाओरडा करायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही. सोन्याच्या कांदीवाणी गाव हे आपला, भंगाराचा भाव त्याचा करायचा नाही. आणि शेवटी काय लिहिलं ते पहा, महत्वाचं आहे शेवटच्या ओळीमध्ये.
काय महत्वाचं आहे? आसमानी संकट म्हणजे निसर्गाकडून येणारी संकट, सुलतानी संकट म्हणजे व्यवस्थेतून येणारी संकट. ही दोन्ही संकट शेतकऱ्यावर येऊन आदळतात आणि 5-10 लाखासाठी सत्वशील शेतकरी आत्महत्या करतो. मी असं लिहिलं की आत्महत्या करायच्या नाही. शिकलेल्या पोरांनी आपल्या घरात, गावात आत्महत्या होऊ द्यायच्या नाही. म्हणून लिहिलं बघा, आसमानीच्या सुलतानीच्या झुंडीवर झुंडी, सरकाराची आभाळाची कुणब्या संग लंडी. आसमानीच्या सुलतानीच्या झुंडीवर झुंडी, सरकाराची आभाळाची कुणब्या संग लंडी. पेरणारे मरताना फाशीची मोल, पेरणारे मरताना फाशीची मोल, भरणारे भरतात खंडीवर खंडी, भरणारे भरतात खंडीवर खंडी. फाशी बिशीनं मरायचं नाही, फाशी बिशीनं मरायचं नाही आणि संपायच्या आधी सरायचं नाही. निसर्गानं, निर्मिकानं, देवानं, ईश्वरानं आपल्याला जितकं आयुष्य दिलेलं आहे तितकं आयुष्य शेतकऱ्यानं, कष्टकऱ्यानं, सगळ्यांनी जगायचं, मध्येच थांबवायचं नाही. आपल्या जीवापेक्षा कोणतं या जगातलं कोणतं असं कारण आहे आपल्या जीवापेक्षा मोठं आहे? नाही. शेतकरी आपले 5-10 लाखासाठी आत्महत्या करतात, आपण ती करू नये म्हणून शेवटी मी असं लिहिलं, आसमानीच्या सुलतानीच्या झुंडीवर झुंडी, सरकाराची आभाळाची कुणब्या संग लंडी, पेरणारे मरताना फाशीची मोल, भरणारे भरतात खंडीवर खंडी, फाशी बिशीनं मरायचं नाही आणि संपायच्या आधी सरायचं नाही. फाशी बिशीनं मरायचं नाही, संपायच्या आधी सरायचं नाही. सोन्याच्या कांबीवाणी जीव आहे आपला, सोन्याच्या कांबीवाणी जीव आहे आपला, सरकारी भाव त्याचा करायचा नाही. आपला जीव कसा आहे? सोन्याच्या कांबीसारखा. सरकारी किंमत होती का त्याची लाख 2 लाख? नाही. सोन्याच्या कांबीवाणी जीव आहे आपला, सरकारी भाव त्याचा करायचा नाही. झेंडा कोणाचा धरायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही, झेंडा कोणाचा धरायचा नाही.
साठी नाही, नोकरीसाठी. कारण ऑल इंडिया रेडिओवर जो मधुर आवाज पाहिजे, माहिती ना, सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि अविनाश पायघोडे आपल्याला आता बातम्या देत आहेत. असं जे मधुर आवाज पाहिजे तो आवाज अमिताभ बच्चनकडे नव्हता. मोठा आवाज असल्यामुळे ऑल इंडिया रेडिओ मधून त्यांना नकार देण्यात आला, नोकरी मिळाली नाही. 7 चित्रपट फ्लॉप ठरले. कोणते दिग्दर्शक निर्माता त्यांना जवळ करत नव्हते. प्रकाश मेहरानी जंजीरसाठी त्यांना ऑफर दिली, जंजीर यशस्वी ठरला आणि मग तिथून पुढे चित्रपट मिळायला लागले. पण यश मिळालं म्हणजे प्रत्येक वेळी आपल्या नशिबात यश असतंच असं नाही, यश आलंय तसं अपयश सुद्धा येत असतं, बरोबर ना?
त्यानंतर 1982 मध्ये कुली चित्रपटाचं शूटिंग चालू असताना, एक स्टंट करत असताना अमिताभ बच्चनला मार लागला आणि काही काळ त्यांना चित्रपटापासून दूर राहावं लागलं. अमिताभ बच्चन.